नमस्कार, माझे नाव मयुरी आणि तुमचं मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे @mayuripawar_vlogs. तर आता मला स्वयंपाक करायचा आहे, सायंकाळची वेळ आहे, सर्वांना गुड इव्हिनिंग. तर काय स्वयंपाक करायचा आहे चला तुमच्यासोबत शेअर करते. आपल्याला पनीरची भाजी बनवायची आहे, म्हणजे पनीर मसाला. इथे मी 350 ग्रॅम पनीर घेतला आहे, 7 ते 8 काजू घेतले, एक मोठा कांदा, टोमॅटो, छोटासा आल्याचा तुकडा आणि लसूण घेतला आहे. इथे कोमट पाणी करून घेतलं आहे काजू भिजवण्यासाठी. 10 ते 15 मिनिटांसाठी आपल्याला इथे काजू भिजू द्यायचे आहेत. पनीर मी इथे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं होतं आणि मग स्वच्छ कापडाने पुसून पण घेतलं होतं. पनीर जर ओलं राहिलं तर शॅलो फ्राय करताना तेल उडतं, म्हणून कधीही स्वच्छ कापडाने पुसून घ्यावं. कोरडं असलं की तेल उडत नाही. नंतर मग मी पनीरचे तुकडे करून घेतले. तर मला थोडे मोठे मोठेच तुकडे आवडतात, जास्त छोटे तुकडे केले तर ते खाताना मला आवडत नाही आणि हे मोठे तुकडे ना क्रीमी लागतात खाताना. सर्व पनीर मी अशाच प्रकारे कट करून घेतलं. त्यानंतर मी तव्यावर 2 मोठे चमचे तेल टाकलं आणि तेल गरम झाल्यानंतर पनीर शॅलो फ्राय करायचे आहे. कढईपेक्षा तव्यावरती पनीर शॅलो फ्राय करायला व्यवस्थित जमतं, कारण की तवा पसरट असतो त्यामुळे. पनीरचा कलर असा हलका गोल्डन होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचा आहे. त्याच्यातलं तेल काढून घेण्यासाठी असं साईडला थोडा वेळ व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर हळूहळू आपल्याला ते एका ताटात काढून घ्यायचं आहे. मग मी राहिलेलं सर्व पनीर शॅलो फ्राय करून घेतलं, तर खूप छान कलर येत होता पनीरला. हे पनीरचे तुकडे शॅलो फ्राय केलेले असतात, त्यामुळे नुसते जरी खाल्ले तरी खूप छान लागतात खायला. इथे मी कांदा, टोमॅटो कढईत थोडं थोडं तेल टाकून वेगवेगळा परतवून घेतला होता. कांदा आणि टोमॅटो तेलात परतवल्यामुळे भाजी खूप टेस्टी होते. कांदा टोमॅटो वेगवेगळा वाटून घेतला आणि काजूची पेस्ट पण बनवून घेतली. त्यानंतर कढईत गरम तेलात जिरं, मोहरी, आलं लसूण पेस्ट आणि वाटलेला कांदा टाकला आणि कांदा परतवल्यानंतर त्यात टोमॅटो प्युरी पण टाकली. हे आपल्याला कोरडं होईपर्यंत छान परतवून घ्यायचं आहे. इथे मी सुहाना पनीर मसाला वापरते आहे. प्लेटमध्ये मी सुहाना पनीर मसाला काढून घेतला, मिरची, धणे पावडर, हळद ते पण काढून घेतलं. मसाले परतवल्यानंतर आपल्याला त्यात काजूची पेस्ट टाकायची आहे. काजूची पेस्ट परतवून घेतली आणि त्याच वाटीत पाणी घेऊन आणि मग ते पाणी मी टाकून दिलं सर्व. आता हे 1 ते 1.5 मिनटं आपल्याला असंच शिजू द्यायचं आहे आणि आपण जे शॅलो फ्राय केलेलं पनीर होतं ना, तर ते सर्व आपल्याला यात टाकायचं आहे. पनीर टाकल्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं.
तुम्हाला जवळून दाखवते, भाजीला कलर खूप छान आलेला आहे. आणि मग त्यानंतर 2-3 मिनिटांनंतर आपल्याला त्यात पाणी टाकायचं आहे. तर त्यानंतर भाजीला तेल पण सुटलं आणि मीठ पण टाकलं मी. 7-8 मिनटं आपल्याला लो फ्लेमवर भाजी उकळू द्यायची आहे. आता थोडी पातळ वाटते आहे, पण नंतर घट्टसरपणा येतो भाजीला आणि तेल पण सुटलं आहे. खूप छान कलर आला आहे भाजीला. या भाजीत दूध पण टाकतात, पण मी नाही टाकलं. आणि इथे सासूबाईंसाठी पिठलं केलं होतं, कारण की त्यांना पनीरची भाजी आवडत नाही. पोळींचं कणिक मी मळून ठेवलं होतं आणि ते मुरल्यानंतर मग मी पोळ्या पण केल्या. तर खूप छान पोळ्या पण झाल्या होत्या. पोळ्या झाल्यानंतर आम्ही जेवण पण केले. पनीर रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. खूप छान झाली होती भाजी, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. सर्वांना शुभरात्री.